मित्रांनो, कोकणातल्या शेतीचं एक पाहिलं असेल की जास्तीत जास्त आंबा लागवड म आणि नारळ लागवड असते, परंतु इथल्या शेतीचं एक वैशिष्ट्य, इथं माती नसल्यामुळे हे शेतकरी लोक काय करतात, असे दगडाचे आळे तयार करतात, याला त्या आळं म्हणतात, दगडाच्या भिंती एक प्रकारे तयार करतात. याने काय होतं की इथे तर माती हां त्याही बाजूला दिसेल, याही बाजूला दिसेल, अशी ही सगळी जी झाडं दिसत आहेत तुम्हाला, ही सगळी झाडं त्या पद्धतीने लागवड केली आहे. याचं होतं काय की याच्यात माती आणि कचरा सगळं बायोमास भरल्यामुळे याचं त्यांना पोषण मिळतं आणि झाडं वाढतात. परंतु हे वर्षानुवर्ष असंच असतं, म्हणजे कित्येक काही जुन्या बागा तर तिथे तर पन्नास शंभर वर्ष जुन्या बागांनासुद्धा हे असे त्यावेळेस करून ठेवलेले आहेत. परंतु याच्याऐवजी तुम्ही जर एक केलं तर जे आम्ही इथे करतोय आत्ता ज्या याच्यातनं मार्ग काढून, की हे जे दगडं होते इकडचे सगळे, हे दगडं काढून इथे लावले तर काय होणार, आणि याच्यात जर कचरा भरत गेलो तर हे मुळ्या इकडे पसरतील. आत्ता आम्ही आमचे जे शेटेजी आहेत त्यांच्या साईट घरी असं केला प्रयोग पहिला, आणि तिथे लक्षात आलं की याच्या खाली सगळ्या पांढऱ्या मुळ्या तयार झाल्या. आम्हाला वनस्पतीशास्त्र सांगते की पांढरी मुळी ही फक्त झाडाला वाढवण्याचं काम करते, बाकीच्या मुळ्या ह्या सगळ्या आधार देण्याचं काम करतात. त्यामुळं पांढऱ्या मुळ्या वाढवण्यासाठी हेच दगडं काढायचे आणि इकडे लावायचे. थोडंसं कष्टाचं काम आहे, खर्चाचं काहीच नाही. आणि याच्यात तुम्ही जर बायोमास भरत गेलात, असं बघा इथे आता आम्ही ते काम सुरू केले, इथेही दिसेल, हे इथेही तुम्हाला दिसेल, हे सगळं पाणी कचरा याच्यात भरणं काम चालू केले. तर इतका सोपा साधा इलाज इथल्या शेतासाठी होऊ शकतो असं मला वाटलं, म्हणून हे तुमच्या मी नजरेस आणून देतोय. धन्यवाद.